काय बोलते?
मरसू बिरसू तेवढी याद गिर राही ना. आता घर गतो बा मी दारमा फोटो काढी हात मार डांगर होतो मशी असं.
कशाला मरशील?
हं. नाही, सगळ्या आताच ना पहिले मी जाणार शे देख जो तू.
हां,
हं.
बुकिंग करून ठेवली.
हा, बुकिंग तर पहिलीशी म्हणे वाली करे. आता दोनदा दोन कशी आठवण तिसरा बरोबर जासू मी.
टाकू तिकडे जाईल तिकडे.
पडला पडला सुमन्याची तिथे
कुंडया.
पैसाच लागा करू. हो, गहू लागतं शिकत ना, नागली लागत शिकत नाही.
तुम्ही कसाला एवढी मेहनत करत बसतेस?
मी काय नाही करेल यंदा. 12 महिन्याला नाही काही मी ना, 12 महिन्याला बी नाही यंदा बी नाही काही नाही.
नका करू काही. एवढं काय म्हणायचं का ऊन ताण हा?
हा, मन माले पडेशी.
मग तुम्ही तब्येत द्या काय ते
हा, आता नाही काही यंदा. काय करू?
चांगलं बोला.
हा, काय करत सांग पोलीस मी.
लोणचं घालायचं असं बोला.
आणि मग पहिलं तुमले यादगिरी म्हणे करते सो खावानी याचं नाव राही ना. काय तुम्ही मटण तोड थोडी काय म्हणा, मी का थंड थंड काय रे म्हणा.
फोटो टाकी देते ना त्या गोट्या टाकी ना.
लाव तोंड तोंड लाव, तोंड लाव. हा, तोंडले. हा.
तुळस काय मजा नाही उन्हीस.
तोळ हाती कधी आणि आंबाला सीताफळची.
आई सीताफळ बी भारी ऊनच तुम.
हा. हॅलो. त्यातून काकू संग बोल.
मनीषा आहे का? हॅलो. कधी दौडी गई ती आता मी म्हणस तुले. हा? तू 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 म्हणून मग आम्ही म्हणून म्हणतो देखी येतच जवळ येईल तर.
पहिले विचारताना काय कधी दौडी गेली?
हा.
बोट दाखव तुझं.
राजून तब्येत कशी शे?
शॉक लागलेला बोट.
जामलाय मेल मला आज 5 रोज होई घ्या तीस.
खड्डा.
हा मळण्याला जास्त होई आपल्याकडे एवढंच आठ आहे तसंच शे हो.
नाही, ऊन आता तपून जास्त, आता तपून जास्त सांगितलं.
हा हा ना नाही हो.
आता तपून जास्त सांगितलं.
सगळीकडे तिकडे तेवढंच ठेवून पण संध्याकाळी बरं लागत जरा असं.
हा, संध्याकाळी जरा खबर लागेल 6 वाजा पाहिजे.
संध्याकाळी जरा 6 वाजायला मग चांगलं लागत. 5 बी ऊनच राहत. राजूने तब्येत कशी शे? पाय बराच आहेत ना? हा मी जाते लवकर.
आठ नाशिक येणार पाय दाखवा. आग सांगितलं आग.
काय हो?
त्यांना असं त्याच्यावर अशा हे झालं.
त्यात नसा काय काय आता त्या.
नाही हो ना, तुमचं अजून
गेले का?
हा, त्यात काही ना मग.
तुम्ही तुम्ही आता जाताना
पण आठ हे आठ गुडघा आता आठ मांडी लावून आग सांगत.
हा जाय आता ते अर्धा आठे लागेल होता तर करंट जाईच ताटलो.
2 मिनिटं काही दिसलं नसेल काय समजलं नसेल.
त्यांना सार पटापट वा.
हा, मुंग्या उद्या.
अशा फुगेल्या त्या मुंग्या नाही चांगलं तर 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 घुशी गई अंग म्हणावाला.
बापरे.
पण देवबा पण मी येणार जाणार पाणी पाजस, येणार जाणार घास कुटका गाळस, येणार जाणार भाजी पाजस, येणार जाणार 5 रुपये 10 रुपये दियस.
मग ते आडवं ना
तेच पुण्यमाले अडवूनच.
पुण्य करेल आडवं ना, हा तेच आडवं ना.
नाही तर सगळं बाहेर माणसं म्हणे चिटकेल माणूस कधी पुरं रक्त वडील तर माणूस सुटस, रक्त रक्त वडील सुटस.
नाही ना, असं शॉक लाग सुटतात नाही लवकर. पुरं रक्तवडी हात काळा होई जात सगळा.
व काळा घेतात ना म्हणजे आपण हे घ्या.
हा ना, ते काय हा नसा काळ्या घ्यात ना.
या काळात नस हे काय असं पुऱ्या नसा वडाय घ्या. हे काय रक्त वाढायचं सगळं काळ.
मग ते काय ते शॉक लाग.
हे देखा हे शेत ना, हे देखा देखा खरबडा होई आता शाट लागे हा.
हम्म. हा ना हा. मग अक्का मावशी असेच बोट झालेले आहेत.
हम्म. हं, असं देखा हे खरबडत ते कातडी वरली बळी जायचे ना हे अशा.
बापरे. नशिबाने. हा. मग
हं. मग याला पट्टी बांधिलेस, पट्टी डॉक्टर ती बांधली तर मग स्वयंपाक करस.
हम्म.
अशी नाही करत मग ती आग उठस ना मग.
आग उठत होई ना, सावळी जाई पण आता ऊन बी ना.
हं. मग ते बोट असं आल या हातावर जास्त नाही काही हातावर मग करस मी साबण धुई सुई सण मग करस. एकच भाकर टाकस.
मग काय शे तुम्ही एकटा तसे.
एक भाकर टाकतीस तीच दोन रोज पडस ती भाकर.
एक भाकर.
दोन रोज पडस.
ती बी जात नाही म्हणा.
हां हां, जीवन आखी दररोज फोन करस. ते ना 9-10 वाजता येस, काय भाजी काय ती, काय कळतं, काय खादं, चाट मारत येस.
हम्म. हा. हा. खाद.
हां, खादं आमले नाही खात रे तू खादं असं. मग या सुमन या सगळ्या बटेल राहतीस रंगू सुमन सगळ्या. म्हातारे म्हातारे चाकरी पिणी दिली ना.
आता त्याला चहा दिली ना तरी बस होत असं आहे.
हां हां, मग त्याचं सांगतेस मग खावा बिवा नका सांगा, चहा सांगा, चहा पी सण बाईने जेलची.
हम्म. आता एक छोटासा फ्रीज ली ठेवा.
ते आता ती मनीषाला सांगतो नाही तर म्हणजे आखी दुसरं कोण देते.
अक्का व्हायला बसून घ्या खाली.
खूपच सुंदर.
हा, कोणचं आहे तो? गाणं बोलणार नाही, नाचणार नाही. बोलायचं बोला ना काही.
बोला भाऊ.
लग्नाला आले नाही, आता याच्या लग्नाला यायचंय आपल्याला.
आतापर्यंत बाय एवढ्या बातचीत करत तेव्हाच रेकॉर्डिंग चालू ठेवायचं.
मग
काहीतरी लग्न यावले घरदार बांधाने.
मग मस्त बांधतील तर.